Pulgaon पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे 13 मे 2021 रोजी अफटी फाट्याजवळ नाकेबंदी करण्यात आली असता आरोपी रोशन उर्फ फगू साहू, वय 39 वर्ष, राहणार नाचनगाव देवडी, जिल्हा वर्धा यांच्या ताब्यातील टाटा कंपनीची इंडिका गाडी क्रमांक MH 12 AX 0350 मध्ये 12 खोक्यात 180 ml च्या 578 बॉटल किंमत 57,600 व 180 ml चा मॅकडोल कंपनीची विदेशी दारूच्या 48 बॉटल किंमत 14,400 व जुनी इंडिका कार किंमत अंदाजे 1.5 लाख असा माल जप्त करून आरोपी विरुद्ध पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक 0391/21 कलम 65 अ ई 77 अ अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर कार्यवाही प्रशांत होडकर, पोलीस अधीक्षक वर्धा, यशवंत सोळंके, अपर पोलीस अधीक्षक व गोकुळसिंग पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, पुलगाव पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी, हवालदार चंद्रकांत मेघरे, रुपेश रघाटते, विनोद रघाटते, महादेव सानप, मोहसिन शेख यांनी ही कार्यवाही केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.